पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. अभिषेक पोमेंडकर यांच्याकडून पाचशे पाच रुपयाचं पारितोषिक आलं आहे. श्रेणीश संदेश काताळकर यांच्याकडून दोनशे रुपये. कैलास कुर्तडकर यांच्याकडून शंभर रुपये. शशिकांत पोमेंडकर यांच्याकडून शंभर रुपये.
तिकडे आतमध्ये आहे, आतमध्ये आहे, आतमध्ये जा.
जी टी एस गेमर यांच्याकडून चारशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पाचशे पंचावन्न हो सांगितलं ना. अभिषेक पोमेंडकर यांच्याकडून पाचशे पंचावन्न रुपयाचे. रोहित मसूरकर यांच्याकडून पाचशे रुपये. अजून सहाशे रुपयाचं बक्षीस माझ्या हातात आहे, मला नाव माहीत नाहीये, म्हणजे आठवत नाहीये. संदीप तरकरी संस्थेचे विद्यमान अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपये. आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर अनंत महादेव यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक, कारण त्यांच्या आयुष्यातला हा पहिला डान्स आहे म्हणून त्यांनी दोनशे रुपये बक्षीस दिले आहे. या सर्व बक्षीसदात्यांचं आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद. या कलाकारांनी आपलं बक्षीस घ्यायचं आहे, पडदा ओपन करायचा आहे, पडदा ओपन करायचा आहे. ओळखलं का कोण कोण आहेत? कोण कोण आहेत आपण ओळखले?
मेंटल आहे तिथं पण शांत नाही बस.
एलियन्स आहेत ना? हे सगळं बक्षीस मी या एलियन्सकडे देतोय, पण तो घेऊ शकत नाहीये. ठीक आहे, माझ्या हातात राहतोय. मी पहिला एलियन्स ओपन करतोय, बघूया कोण आहे. ईशा कुर्तडकर, जोरदार टाळ्या. दुसरा एलियन्स आहे माऊली काताळकर, जोरदार टाळ्या. तिसरा एलियन्स बघूया कोण आहे.
अरे बघू दे कोण आहे, तोंड दाखवणार आता. विद्येश पनवलकर चौथा एलियन्स आहे. शौर्य मसूरकर, टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि या सगळ्या एलियन्सचा बॉस मोठा दिसतोय ना, हा म्हणजे यांचा बॉस आहे तो. बघूया कोण आहे. गेस कोण असेल, कोण असेल? मगापासून जो आपल्या समोर लावणी सादर करतोय तो रुद्र पोमेंडकर, त्याच्या हातातच हे सगळं बक्षीस देतोय. धन्यवाद. Once more.